जमादारवाडी येथील भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताहाचा झाला प्रारंभ. संत वामनभाऊ महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत हरिभक्तीपरायण रघुनाथ महाराज चौधरी धामणगावकर व वैराग्यमूर्ती हरिभक्तीपरायण कैलास महाराज भोरे यांच्या कृपा आशीर्वादाने जामखेड तालुक्यातील मौजे जमदारवाडी येथे गेले एकतीस वर्षे भव्य दिव्य अशा अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात येते.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी बोला. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम. मंडळी जमदारवाडीकर आणि महाराज मंडळी यांच्या कृपेने आज आमच्या सप्ताहास प्रारंभ होत आहे. सप्ताहाच्या प्रथम दिनी रामकृष्ण हरी हा जपाच्या सुरुवात करून ज्या तुकाराम महाराज सेवा मंडळ या ग्रुपच्या महिलांना त्यांनी सेवा केल्याबद्दल त्यांना साडी वाटप होत आहे आणि हा स्वयंपाक हा स्वतः स्व हस्ते महिलांनी केलेला आहे. त्यामुळे सर्वांनी प्रसादाचाही लाभ घ्यावा आणि कीर्तनाचाही लाभ घ्यावा असा हा चाललेला उपक्रम स्तुत्य आहे. ह्या सर्वांनी त्या कार्यक्रमास खूपच प्रतिसाद दिलेला आहे. आत्ताच रामकृष्ण हरी भजनाचा जप झालेला आहे आणि आता हरिपाठाला सुरुवात होऊन रात्री मंत्री महाराजांचं कीर्तन होणार आहे. तरी सर्वांनी सर्व कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. रामकृष्ण.
या परमार्थाची वाटचाल करत असताना गुरुवर्यांच्या आज्ञेवरून सांगितल्या सांगितलेल्या मार्गावर मार्गस्थ होत असताना या जीवनाचा प्रवास अनेक सुखदुःखाचा चढ उतार सगळे पाहत असताना मोठा एक आनंदही व्यक्त करायचा म्हणजे माझ्या मनात इच्छा आहे. आनंद व्यक्त करायचा तो असा की मागील दोन चार वर्षापासून आम्ही ज्ञानदीप गुरुकुलची स्थापना केली आणि अनेक विद्यार्थी, अनेक कीर्तनकार आपल्या ज्ञानदीप गुरुकुलमध्ये तयार झालेले. तशी माझी सुद्धा या जमादार जमादार वस्ती सर्व सगळ्या गावकऱ्यांना एक विनंती आहे की आपला जो वामन भाऊचा गड आहे इतका आता सुसज्ज आणि इतका छान झालेला आहे. तुम्ही सगळ्या गावकऱ्यांनी आणि सगळ्या पंचकृषीने जर साथ दिली आणि आपल्या गडावरती जर विद्यार्थी आणले तर एक मोठमोठे विद्वान रत्न त्या ठिकाणी तयार होऊ शकतात. चांगल्या अध्यापक मंडळी जर लावली तर ह्या तुमच्या जमादारवाडीचं सगळ्या या गडाचं नाव पूर्ण महाराष्ट्रभर, भारत भारताच्या बाहेर, सगळ्या जगात होऊ शकतं. म्हणून जमादार क जमादार वस्तीवरल्या सगळ्या गावकरी मंडळाला एक विनंती की आपल्या गडाची शान विद्यार्थी असल्याशिवाय होत नाही आणि वाढणार नाही. म्हणून आमचे सातपुते महाराज असतील, बाकी सर्वांना तुम्ही एक सहकार्य करा आणि एक विद्यार्थी कसे येतील आणि विद्यार्थी घडतील कसे याच्यावर जोर द्या. जसं अशी माझी सर्वांना तुम्हाला विनंती राहील की आपण सनातन धर्माचं कार्य करत आहोत, वारकरी संप्रदायाचं कार्य करत आहोत, सर्वांनी एकत्र येऊन हे आपण कार्य केलं पाहिजे, तरच अजून याच्यात वृद्धी होणार आहे, याच्यात वाढ होणार आहे. हीच माझी विनंती असेल आणि हाच माझा संदेश असेल.